नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 22 तारखेपासूनच तसे पाहिलं तर 23 तारखेपासून अरबी समुद्रामध्ये एकदम जोरदार असं पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि या प्रभावामुळं या महाराष्ट्रावर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये याचा जास्त प्रभाव जाणवणार आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रावर याचा प्रभाव 23 तारखेपासून मुंबई, कल्याण, डोंबिवली, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्यास सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्र, 23 तारखेला 22 तारखेला संध्याकाळी मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, बीड या भागामध्ये रात्री पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच पाहिलं तर खंडवा, अकोला, अमरावती या ठिकाणी, पुसद, चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस हे ती 22 तारखेला रात्रीच्या टायमाला दाखवत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ विदर्भ साईड, मराठवाड्यातील काही भाग आणि नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस 23 तारखेपासून रात्री सुरू होणार आहे. तर 23 तारखेला जवळजवळ शेतकरी मित्र, हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम जास्त आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर 23 तारखेला हा पाऊस पालघर, मुंबई, तसे पाहिलं तर रत्नागिरी, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच इकडे पाहिलं तर नंदुरबार, मालेगाव, जळगाव या ठिकाणी एकदम वावणी असा एकदम जोरदार नद्यांना पूर येईल असा पावसाचा अंदाज आहे. तसेच अकोला, अमरावती या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. नांदेड, वाघला, पुसद या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, असे पाहिलं असता बीड, तसेच केज, जामखेड, अहमदनगर या ठिकाणी देखील 23 तारखेला एकदम जोरदार पावसाचा अंदाज हे मॉडेल देत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ सांगली, सातारा, कोल्हापूर, अकलूज, लातूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे हा 23 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 23 तारखेला बऱ्याच भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. अकोला, जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, बीड, गेवराई, जालना या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 24 तारखेला एकदम अति जोरदार असा म्हणजे एकदम भयान असा पाऊस मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी अति जोरदार पाऊस आहे. एकदम अति जोरदार. जळगाव, तसेच पाहिलं तर संभाजीनगर, संभाजीनगरमधील वरील भाग, पैठण.
तसं पाहिलं तर अकोला या भागामध्ये देखील 24 तारखेला एकदम जोरदार पाऊस आहे. 24 तारखेलाच जवळजवळ महाराष्ट्रात अहमदनगर, अकलूज, बीड, रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, मुंबई, नाशिक, पालघर, सुरत, नंदुरबार या ठिकाणी 23-24 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहण्याचा या मॉडेलचा अंदाज आहे. खंडवा, अमरावती या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 23-24 तारखेला एकदम पावसाचा जास्त जोर राहण्याचा अंदाज आहे. आपला हा व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि सर्वांना माहिती होण्यासाठी हा आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना व्हिडिओ हा फॉरवर्ड केल्यानंतर माहिती होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.